विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्हा पूर्वचे प्रभारी खासदार इरण्णाजी कडाडी तसेच अक्कलकोट विधानसभेचे प्रभारी चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील वागदरी जिल्हा परिषद गटातील सांगवी, शिरवळ, शिरवळवाडी, वागदरी, गोगाव, खैराट, भुरीकवठा येथील बूथ अध्यक्ष व बूथ समितीचे बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये निवडणुकीच्या तयारीबाबत विविध विषयांवर चर्चा झाली. यावेळी अक्कलकोट भाजप तालुकाध्यक्ष मोतीराम राठोड, विधानसभा निवडणूक प्रमुख राजकुमार झिंगाडे, विधानसभा संयोजक प्रदीप पाटील, सोलापूर मध्यचे प्रभारी उदयशंकर पाटील, बाळासाहेब भोसले, बकर शेख, आप्पासाहेब बिराजदार, हणमंत घोदे, बसवराज शेळके, शरणप्पा मंगाणे, धोंडप्पा यमाजी, बसवराज पाटील, राजकुमार मंगाणे, संतोष पोमाजी, प्रकाश पोमाजी, महादेव सोनकवडे, जयश्री बटगेरी, शारदा रोटे, प्रदीप जगताप, कमलाकर सोनकांबळे, सिद्धाराम मठपती, सचिन घुगरे, श्रीमंत कुंटोजी, मल्लीनाथ शिदोरे तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.